आज न बोलताही पहिले सुरू एक काम करायचं, ते म्हणजे प्ले स्टोअरवर तुम्हाला जायचं आहे आणि तिथं जाऊन सर्च करायचं आहे. ते काय सर्च करायचं आहे? Anokhi life. Anokhi life जर सर्च केला तर तुम्हाला दिसतं ॲप. याचा अर्थ असा आहे पहा, प्ले स्टोअरवर आपलं ॲप आलेलं आहे. मराठी विद्यार्थ्यांसाठी Marathi Platform प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. ओके, तर हे सगळ्या गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टी, फ्रीमध्ये बॅच, पेडमध्ये बॅच वगैरे माहिती, ते माहिती, नवीन बॅचचा जे आहे अनाऊन्स करायची, ती सगळी माहिती आपण करणार आहोत. तत्पूर्वी हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, अनोखी लाईफमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर करूया सुरुवात. तर याच बोलण्यामध्ये आपलं ॲप इन्स्टॉल झालेलं आहे, तर त्याला करूया आपण ओपन. ओपन केल्यानंतर बाकीची जी माहिती आहे ती मी फिलअप करतो, समोर तुम्ही पाहू शकता, आणि मग बोलता बोलता बऱ्याच गोष्टी बोलून जाऊ शकतो. तर आज आहे नवीन वर्ष, ठीक आहे. त्या नवीन वर्षामध्ये नवीन काहीतरी गा असं म्हटल्यानंतर मग आपण नवीन ॲप आणलेला आहे ना. तर हे ॲप आता तुम्ही पाहू शकता की मराठी विद्यार्थ्यांसाठी आहे. आता जेव्हा आपण अभ्यास करतो पहा, मराठीसाठी जे काही उपलब्ध आहे ते आपण इथं आणायचा प्रयत्न करतोय. जे काही जे मटेरियल आहे, बुक्स आहे, PYQ आहे वगैरे, ते इथं आणायचा प्रयत्न करतोय. तर ही तुम्हाला सगळी माहिती आपल्या याच्यामध्ये पाहायला मिळते. तर ती पाहण्या अगोदर जी बॅच आहेत पहा, जुन्या बॅच आहेत जे म्हणजे मराठी साहित्याचे, ते ऑलरेडी संपलेले आहेत. आता 20 डिसेंबरपासून जी नवीन सुरू झालेली आहे ती सुद्धा तुम्ही इथं जॉईन करू शकता, कारण ही रेकॉर्डेड आहे. ठीक आहे. तर आता आपला ॲप जॉईन आपण केलेला आहे. बाकी माहिती तुम्ही भरला तर तुम्हाला हे सगळं असं इंटरफेस पाहायला मिळतं, आणि याच्यामध्ये मग तुम्ही पेमेंट किती केलात, काय काय केलात, हे सगळं पाहायला मिळतं, किंवा तुम्ही जे आहे ते सगळं काही करू शकता. ओके, तर सर्वात प्रथम आपला काय करायचं माहिती आहे का, आपल्याला फ्री बॅच पाहिजे, ते म्हणजे इसेन्शियल मराठी. इसेन्शियल मराठीमध्ये तुम्ही म्हणू शकता की हे मटेरियल आहे, खरं तर इसेन्शियल मटेरियल आहे, ज्याच्यामध्ये मराठीला प्रिफरन्स देण्याचा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त मराठी जे काही नोट्स वगैरे आहेत किंवा जे बुक्स वगैरे आहेत ते अपलोड करायचा प्रयत्न, किंवा महाराष्ट्र बोर्डाच्या हळूहळू ह्याच्यामध्ये भरपूर ॲड होईल है ना, हे सध्या प्रोसेसमध्ये चालू आहे त्याच्यामध्ये. परंतु तुम्ही म्हणू शकता की MPSC अथवा UPSCच्या विद्यार्थ्यांना, जास्त मराठी विद्यार्थ्यांना कुठं पळावं लागणार नाही, त्यासाठी एकाच ठिकाणी सगळे काही गोष्टी इसेन्शियल आपण हा शब्द वापरलाय ना, मग ते बुक्स असतील, PYQ असतील, संदर्भ ग्रंथ असतील वगैरे तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातील. ठीक आहे, तर त्यासाठी मग हे तुम्ही डाउनलोड करून जरूर ठेवू शकता. तर हे इसेन्शियल मराठीमध्ये तुम्हाला सगळं काही मिळतं है ना, हे तर काही याला पैसे द्यायची गरज नाही. मग आता पैसेवाल्या बॅचमध्ये जावं लागतं है ना. तुम्ही म्हणसाल सर पैसा का खर्च पूर्ण करण्यासाठी लागतो तो, ठीक आहे. तर ओके, तर इथे गेल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळतं की बॅच ह्या सेक्शन वाईज सुद्धा आहेत. म्हणजे मराठी literature मध्ये आपण पेपर 1 पेपर 2 पाहतो, त्याच्यामध्ये सेक्शन आहे, तर ते सेक्शन सुद्धा नुसार सुद्धा बॅच आहेत, 4 सेक्शन 4 बॅच आहेत. म्हणजे तुम्हाला इन्स्टॉलमेंटमध्ये घ्यायचे तुम्ही घेऊ शकता. जसं तुम्हाला एक सेक्शन बॅच पाहायला मिळते, त्याच्यामध्ये बुक्स आहेत, तुम्ही जर सर्च केला तर पेपर 2चे बुक्स पण तुम्हाला पाहायला मिळते. जसं नामदेवाच्या अभंगवाणी, दमयंती स्वयंवर जेवढे आहेत ते जसे जे सेक्शन असेल तसंच तुम्हाला सगळं मटेरियल मिळतं.
त्याच्यानंतर तर लॉक आहे, लॉक दिसणार नाही तुम्हाला कारण ते पेड आहे ना. त्याच्यानंतर नोट्समध्ये जर गेला तर तुम्हाला ते नोट्स पाहायला मिळतात. ओल्ड पेपर व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. अपलोडेड आहेत, असं नाही की ते अपलोड करायचे आहेत, अपलोडेड आहेत ऑलरेडी. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही बॅक जर गेलात आणखी तर तुम्हाला मग ते बाकीचे सेक्शन पण पाहायला मिळतात आणि फुल कोर्स पण तिथं पाहायला मिळतो मराठी साहित्याचा, ते ऑप्शनल पेपरसाठी. Ethics एसेमध्ये जर तुम्ही गेलात तर मग पहिलं सुरू आपण एसेमध्ये जर पाहण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला समजतं की एसेबद्दल जे काही गोष्टी आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतात आणि येणाऱ्या काळामध्ये त्याच्यामध्ये डिस्कस करून आणखी बरंच काय आपल्याला ॲड करायचं आहे, है ना. कारण आपण एक रविवारी हे व्हिडिओ अपलोड करतो, तर आतापासून झालेले आहे तसे अपलोड, तरी पण मग काही आणखी आल्यानंतर, कारण आजपासून होते तर त्याच्यात ॲड करून वगैरे करू शकतो. तसंच एथिक्सचं पण आहे, पण तुम्ही ethics पण पाहू शकता, जे मटेरियल बुक्स वगैरे सगळे ह्याच्यामध्ये मिळते. तुम्ही डाउनलोड पण करू शकता, प्रिंट पण काढू शकता, असं काही नाही की त्याला रिस्ट्रिक्शन वगैरे आहे. ओके, तर जर तुम्हाला याचा डेमो वगैरे पाहिजे तर रेकॉर्डेडमध्ये जा, रेकॉर्डेड मटेरियलमध्ये फ्रीमध्ये, आणि त्याच्यानंतर बाकीचे डेमोज बी पाहू शकता. आता एनहान्सर BATCH आहे पाहिजे literature आणि एथिक्ससाठी आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही गेलात तर मग ते तुम्हाला कॉम्बिनेशनमध्ये पाहायला मिळतं इनहान्सर BATCH. ठीक आहे, तर गुणवर्धक BATCH म्हणतो मी त्याला मराठीमध्ये. तर हे तुम्हाला ethics आणि एसेसाठी घेऊ शकता. त्याच्यामध्ये तेच आहे जे तिकडं पण पाहायला मिळतं है ना, परंतु हे कॉम्बिनेशनमध्ये आहे, ज्यांना कॉम्बिनेशनमध्ये घ्यायचं आहे त्याचे. त्याच्यानंतर मग त्या इनहान्सरच्या नंतर तुम्हाला इनरिचमेंट पण पाहायला मिळते. ठीक आहे, आता दोन्ही बॅचमध्ये काय आहे की जसं जसं की Ethics essay आहे तसंच आपण किंवा आपण म्हणू शकता की मराठी literature essay आहे, अशा प्रकारचं तुम्ही म्हणू शकता. आता इथं जर पाहिलं तर एक खास बॅच म्हणजे एनलाइटमेंट बॅच, ज्ञानवर्धक बॅच, तिन्ही पण आहे. मराठी literature, Ethics आणि essay हे कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही घेऊ शकता. ह्याला बंडल कोर्स पण म्हटलं जातं. काय? Bundle course. Okay, तर अशा प्रकारचं हे थोडक्यात माहिती आहे, जी माहिती तुम्हाला समोर दिसते ॲपमध्ये. बाकीच्या गोष्टी याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये ॲड होतील. literature चं सगळं काही ॲड आहे, असं नाही की त्याच्यामध्ये आहे कमी आहे जास्त असं नाही, पण ते सगळं ऑलरेडी चालू आहे बॅच, त्याच्यामुळं त्याच्यात असं काही नाही करता येत. जे काही 2-3% राहिलं असेल पण ते डिस्कशन वगैरे काही विचार करून टाकण्यासाठी ठेवलेलं आहे. बाकीचे सगळं तुम्ही त्याच्यामध्ये पाहू शकता. ओके, आणि आवडलं तर तुम्हाला माहिती आहे की मी काय केलं तर बघा रेटिंगमध्ये घेईल तो, तुम्ही रेटिंग पण देऊ शकता जर तुम्हाला आवडलं तर, नाहीतर ह्या फ्री मटेरियलसाठी तुम्ही हे ठेवू शकता तुमच्याकडे, कारण बार बार सर्च करण्यापेक्षा एका ठिकाणी तुम्हाला हे सगळं काही मिळतं. नोट्स, बुक्स आहे ना, किंवा जुने वगैरे पुस्तकं वगैरे त्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही आपली छोटंसं जे ॲप आहे मराठी विद्यार्थ्यासाठी, तुमच्यासाठी Marathi Platform anokhi life. ठीक आहे, तर तुम्ही इतरांना सुद्धा सांगू शकता की Marathi Platform आहे, असं नाही की मराठीमध्ये शिकवलं वगैरे जात नाही. विशेषतः marathi sahitya याच्याबद्दल बरेच न्यूनगंड आहेत, ते सुद्धा सगळं काही इथे मिळतं, रेकॉर्डेड आहे सगळं काही, तुम्हाला फॅसिलिटी तुम्ही जरूर पाहू शकता. आणि मी पळत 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 सांगितलं की असं असं आहे, हे हे आहे. नवीन वर्षामध्ये तुमचा जास्त कशाला वेळ घ्यायचा म्हटलं, आणि आज सेलिब्रेशन वा, तर ते सेलिब्रेशन आमच्यातर्फे अशा प्रकारचं आहे. तर इथंच थांबूया, तुमची काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो.